दिवाळीत काळाबाजार करणाऱ्यांनो सावधान! स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. नेवाशात रेशन तांदळाचा काळाबाजार उघड, चारशे पन्नास गोण्या तांदळासह आरोपी अटकेत. नेवासा तालुक्यात स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. दिवाळी सणानिमित्त काळा बाजारात विक्रीसाठी साठवलेल्या रेशनिंग तांदळाचा अकरा लाख पंचवीस हजार रुपयांचा मोठा साठा पोलिसांनी जप्त केला आहे. भारस हिवरे गावातील आरोपी संदीप सुभाष शिंदे याने रेशन दुकानांमधून बेकायदेशीरपणे तांदूळ खरेदी करून विक्रीसाठी गोदामात साठवून ठेवला होता. पोलिसांनी छापा टाकत चारशे पन्नास गोण्या म्हणजे तब्बल बावीस हजार पाचशे किलो तांदूळ जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या पथकाने केली. या प्रकरणात आरोपीविरुद्ध जीवनावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्न अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.